माझे नाव जानवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी डॉक्टर सुरेश सावंत सरांच्या गुगलबाबा या बालकविता संग्रहातील घसरगुंडी ही कविता सादर करीत आहे. निळे सावळे पावसाळी ढग सैरा वैरा पळतात, विजेच्या तारावर थेंब घसरगुंडी खेळतात. जाईच्या वेली खाली थेंब टपोरे टपटपती, गाडीच्या टपावरती थेंब रांगडे रपरपती. धारांचा धिंगाणा झेलून झाडे वेली सावरती, कुंडीमधली इवली रोपे जागेवरती थरथरती. अंग ओल्या आनंदाने पिंपळ पाने सळसळती, बाजूच्या छपरावरुनी पाणीदार पागोळ्या गळती. खारुताईची दोन पिलं घरट्यात लपून बसली, पंख पसरत साळुंकी मन मोकळं हसली, पंख पसरत साळुंकी मन मोकळं हसली. धन्यवाद.